सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी फक्त पाच मिनिटात तयार होणारी मस्त चमचमीत अशी दुधी भोपळ्याची भाजी चवीला एवढी छान होते की ज्यांना दुधी आवडत नाही ते सुद्धा बोटे चाटून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तीन ते चार व्यक्तीसाठी आपण ही भाजी करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि जिरे आणि एक मोठा कांदा छान बारीक चॉप करून घालायचा. गुलाबीसा रंगाचा परतून घ्यायचा. नंतर आले लसूण जिरे कोथिंबीरीचं वाटण घालायचं, छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, हळद आणि लाल तिखट फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. नंतर एका मोठ्या टोमॅटोची पेस्ट घालायची व छान तेल सुटेपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची. टोमॅटोची पेस्ट छान परतून झाली की आता यामध्ये चारशे ग्रॅम कापून घेतलेला दुधी भोपळा घातला आहे. दुधी भोपळा फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्या भोपळ्याच्या फोडी व्यवस्थित बुडतील इतकं गरम पाणी भाजीमध्ये घालायचं आहे. बघा, पाणी खूप जास्त घालायचं नाही. तर भोपळ्याच्या फोडी व्यवस्थित बुडतील इतकं पाणी घातलं. याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिटे भाजी शिजवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवर पाच मिनिटे भाजी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता भाजी मस्त रसरशीत अशी झाली आहे. भोपळ्याच्या फोडीसुद्धा छान शिजल्या आहेत. सगळ्यात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन चमचे कूट घालायचं आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. टिफिनसाठी तयार आहे सकाळच्या घाईमध्ये फक्त पाच मिनिटांमध्ये मस्त चमचमीत दुधी भोपळ्याची भाजी.